नमस्कार, कसं वाटलं फायनल?
नमस्कार. एक नंबर.
कसं आज तुमचं स्वप्न पूर्ण झालं?
स्वप्न स्वप्न पूर्ण आलं. आता बैलाकडनं दुसरी काय अपेक्षा नाही राहिली बघा.
कश आज सकाळी आपण अं, सकाळी बी मुलाखत घेतली, तेव्हा या आपण युट्यूबला टाकले, त्यांचे कमेंट आले की बावधनकराचा लक्षाचा एक नंबर करणार, त्याबद्दल काय सांगशील फॅन फॅमिली संगट?
हा हा. ह्या फॅमिलीचा विषय कसा आहे, विठ्ठल नानांचा सर्जा होता सोबत आपला, एकामेकाला मन जुळली ना आली गाडीवर निघून.
पण लय स्पीड लागलं दादा, काय म्हणताल ह्याच्यावर?
हा हा सरांची पुन्हा वासरा होते बैलावरती सरच्यावरती.
आणि गटाला गाडीचं जाम स्पीड लागलेलं, सेमीला कशी लागले स्पीड?
सेमीला पण चांगली लागली होती. अं, गट आणि सेमी एका एका टांगेने गाडी पुढे होती आपली प्रत्येक वेळेस.
पण खरोखर स्वप्न पूर्ण झालं.
हा, स्वप्न पूर्ण झालं. तीन वेळ हॅट्रिक एक नंबर गेल्या भाऊ वासरांनी.
पण काय सलग एक नंबरचा मान करे, कसं वाटतं तुम्हाला आज?
मानकरी. हा
काय आज हिंद केसरी झाला, आज पुन्हा एकदा लक्ष आपला
हा, पंचमी केसरी झाला.
पंचम हिंद केसरी झाला.
हा,
आता पुढलं नियोजन कसं काय?
तर पुढले नियोजन बघू आता. आता काय, आता आज आता टॉपची वस्त्र आहे, अजून पुढच्या तर टॉपचा अजून वाढेल.
हा, काय म्हणताल आज गुलाल ब- आज तुमच्या लक्षाच्या अंगावर सगळीकडे तुमच्याकडं तुमच्या फॅनकडं गुलाल बघून खूप आनंद झाला, काय वाटतं फॅन बोलत सांगा?
तर फॅन आता बरेच लोक म्हणत होते की नाही का आजच नंबर होणार, नंबर होणार आहे. आम्हाला वाटलं होतं नाही का, बरेच टॉपची बैल होती, म्हणलो होईल नाही होईल सांगता येत नाही.
पहिले सगळी टॉपची लागलेली सर.
बैल सगळी टॉपची लागली होती, पण झालं एक नंबर आपला.
आज खरोखर हिंद केसरीमध्ये सगळी टॉपचीच बैल होती आणि सेमीला तर कडकच झालं, काय म्हणताय सेमीबद्दल?
टॉपची बैल होती सगळी. हा, सेमी एक नंबर निघला फरकाने, एक टांग्याने गाडी पुढे होती आपली.
फरकाने.
दोघाची मन जुळली, गाडीवरती निकाल घेतला सुट्टा.
हा.
प्रवीण शेठ नमस्कार, कसं वाटतंय सकाळचं फिलिंग आणि आताच फिलिंग?
नमस्कार. सकाळी म्हणजे जरा हे होतं, आता एकदम फ्रेशच वाटतंय.
असं तुमचं फायनल मन धडक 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 होत होतं काय?
हा, शंभर टक्के ना, पूर्ण म्हणजे एक उत्सुकता लागून राहिली की काय होतंय काय होतंय. आपली इच्छा तर भरपूर होती एक नंबर करावी, कारण लक्षाने सलग दोन मैदान एक एक नंबर केलता आणि आम्हाला कुठेतरी वाटत होते की लक्षाने हॅट्रिक करून दाखवावी. लक्षाने आज आमचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं.
आज हिंद केसरी पुन्हा एकदा लक्ष करून दाखवलं, काय बदल?
हो, आज म्हणजे इतर वेळेस नाही का दोन तीन चार असं करून राहत होता, आज एक नंबर करूनच हिंद केसरी राहिला. म्हणजे आज पण आज पण म्हणू शकत नाही की लक्ष हिंद केसरी नाहीये. पूर्ण महाराष्ट्रात दाखवून दिलं की लक्ष पण हिंद केसरी, ओरिजिनल हिंद केसरी आहे.
पण पब्लिकचा लेस लेस तुफानी खालनं गाड्या सुटल्यापासून पब्लिकचं एकच लक्ष होतं की लक्ष आणि सर्जा, लक्ष सर्जा, काय बदललं तुम्ही?
अं, ते लक्ष्या आणि सर्जा, म्हणजे लक्षाचं म्हणण्यापेक्षा सर्जावर पब्लिकचं एक आतूनच प्रेम आहे आणि त्यामुळे ते पब्लिक सर्जाच्या नावाने नाही का जल्लोष करत होते.
पण आज बी खरोखर तुमचं आणि सर्जाचं स्वप्न पूर्ण झालं. सकाळी तुम्ही बोलला मला म्हणतात, आता कसं वाटतं तुम्हाला? काय एक नंबर तुमचं लक्षानं स्वप्न पूर्ण केलं.
अं, काय म्हणजे आता बोलायला शब्दच नाही उरलेले. एकदम म्हणजे जेवढ्या लक्षाच्या कडून अपेक्षा होती ना, तेवढी सगळ्या अपेक्षा लक्षाने पूर्ण करून दिल्या.
आज तुमच्या आज लक्षाला काही आता मागल्या एक दहा ते एक दोन ते महिन्यापूर्वी लक्षाला असं वाटतं की पण लक्षाने पुन्हा गती पकडली, काय बदल ह्याचं?
हो, पूर्ण मग एक थोडा आजारात होता लक्ष, पण एक आजारातून उठल्यापासून एकदम अं, एवढा कमबॅक केला लक्षाने की पूर्ण महाराष्ट्रात त्याचा गती बघतोय.
दादा, असा तुमचा कायम सपोर्ट राहणार, असा तुमचं लक्ष स्वप्न पूर्ण करत जाईल. आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलल्या, मनापासून तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.